छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत व आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या मार्गदर्शनाखाली उष्माघातापासून बचाव करण्यासाठी विविध उपाययोजना राबविण्यात येत आहेत. उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.
उष्माघातापासून बचाव करण्यासाठी सौम्य रंगाचे सैल आणि सुती कपडे वापरा. बाहेर जाताना गॉगल, छत्री, टोपी, बूट किंवा चप्पल वापरा. तहान नसल्यासही पुरेसे पाणी प्या. प्रवास करताना सोबत पाणी ठेवा. दर एक तासाला किमान एक ग्लास शुद्ध पाणी प्या. सकस आणि ताजे अन्न खा. ताक, लिंबू पाणी, सरबत, उसाचा रस इत्यादी द्रव्य पदार्थांचा वापर करा. घराच्या छताला उष्णतारोधक रंग लावा. ओलसर पडदे, पंखा, कूलर, एअर कंडिशनर यांच्या मदतीने घर थंड ठेवा. सकाळी आणि सायंकाळी मजुरीची, शेताची कामे करावी. रात्री खिडक्या उघड्या ठेवा. थंड पाण्याने आंघोळ करा. त्यासोबतच घरातील वयोवृद्ध नागरिकांसोबत लहान मुलांची उन्हापासून काळजी घ्या, असं आवाहन महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलं.